सो मला आता एंट्रन्स दिसली आहे इस्कॉन मंदिराची. आशिया खंडातलं सगळ्यात मोठं जो दुसरं मंदिर आहे. दीपेश भोईरला आज खूप जास्त चालायला लागेल असं वाटतंय. कसलं भव्य मंदिर दिसतंय, एवढं मोठं मंदिर मी आजपर्यंत कधी बघितलं नाही. गेल्या वर्षी मला रात्री बारा वाजता फोन आलेला आणि या वर्षी मी फोनची वाट बघतोय पण फोनच नाही आला. त्यांचं लग्न झालं ना गेल्या वर्षी लग्न. हा, अजून तिकडे
मेरे फ्रेंड ऐसे लोग हैं जो लड़की को अकेला छोड़ दिया, लेकिन मेरे पास था पेपर स्प्रे, कोई आता था ना मार देती थी मैं.
पेपर स्प्रे वगैरे घेऊन फिरते.
दीपू का बर्थडे मनाओ.
गेल्याच्या गेल्या वर्षी पण आलेले, गेल्या वर्षी त्यांना टाइम नाही भेटला, त्याच्या अगोदर आलेले.
हम लोग चार साल से साथ में हैं, तीन साल से.
ए पिछले साल कहा आई तू तू
ए फोटो है ना.
सोडला, श्रद्धाने सोडला पाणी. ओम भट, मी पण सोडणार आहे एका महिन्यात.
का निघली हवा?
निघले हवा. नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. सकाळ झाली आहे आणि मी निघालोय खारघरच्या इस्कॉन मंदिरामध्ये, कारण आज आहे माझा वाढदिवस. सो आज मला चोवीस वर्ष पूर्ण होतात आणि पंचवीसाव्या वर्षात मी पदार्पण करतोय. तर विचार केला की दिवसाची सुरुवात एका चांगल्या गोष्टीने करूया, त्याच्यामुळे चाललोय दर्शनासाठी. इस्कॉनला मी अगोदर गेलो नाही खारघरच्या, पण आज बघूया, एकटाच चाललोय. खारघरचं तिकीट काढलंय आणि निघालोय सकाळ सकाळ. सो एक ट्रेन माझी मिस झाली, सो आता दुसरी मी पकडतोय.
धीमी लोकल आहे प्लॅटफॉर्म क्रमांक दोन की लोकल.
सध्या रिक्षातून उतरलोय मी, पूर्ण अवतार झालाय, पण ज्याची भीती होती तेच झालं. मी उतरलो खारघर स्टेशनला आणि खारघर स्टेशनच्या बाहेर खूप साऱ्या रिक्षा लागलेल्या असतात. सो बाहेर ज्या रिक्षा आहेत त्यांना तुम्ही विचारलं तर ती लोकं डायरेक्ट सांगतात, म्हणजे एका रिक्षाची सांगतात. सो ऐंशी रुपये मला सांगितले, तर मी बोललो की मला बजेटमध्येच करायचं आहे. मग आपण स्टेशनच्या बाहेर थोडंसं चालत आलो की लाईनला दुसऱ्या रिक्षा लागलेल्या असतात नो पार्किंगमध्ये, तर तिकडे आपल्याला शेअरिंगमध्ये रिक्षा भेटली वीस रुपयेमध्ये. आणि त्या रिक्षावाल्याला मी सांगितलं होतं चढतानाच की मला इस्कॉनच्या इथे थांबव, पण त्याने मला पुढे आणलं टाटा मेमोरियलजवळ. सो तिथून मी आता चालत चाललो आहे पुन्हा रिटर्न. सो त्याला सकाळ सकाळ बडबडलो, <laughs> माझी पण इच्छा नव्हती, पण तो बोलतोय की मेरा ध्यान नाही था. तर म्हटलं ठीक आहे, आता एक ते दीड किलोमीटरचा रस्ता आहे पुन्हा, सो तो जाऊन आपल्याला इस्कॉनचं मंदिर येईल. आणि इथलं खारघरमधला जो वातावरण आहे ना, आजूबाजूचं नेचर, तो खूप छान आहे, कारण या साईडला बऱ्याच प्रमाणात झाडी आहे आणि जंगल वगैरे आहे, बिबट्या पण आहे इकडं. आणि याच जंगलाच्या एरियामध्ये हा हे जो हा जो मंदिर आहे तो बांधलाय. आता नवीन मेडिकलमध्ये जेव्हापासून जॉबला लागलोय तेव्हापासून ना माझं चालणंच होत नाही, कारण जेव्हा उलव्याला होतो तेव्हा स्टेशनपासून मला वीस मिनटं लागायची जायला यायला, वीस वीस मिनटं म्हणजे चाळीस मिनटं माझा वॉक व्हायचा चांगला. पण आता मी गाडीवर बसतो आणि जातो, परत गाडीवर बसतो आणि रिटर्न येतो. मग चालायला पण थोडंसं भेटलंय. आणि काय आजूबाजूचा परिसर आहे मस्त, एक तलाव वगैरे छोटासा, आणि मस्त इथं चालायला रस्ता वगैरे केलाय. अगोदर ना बड्डे असल्यावर एक वेगळीच एक्साइटमेंट असायची, पण आता तसं काही राहिलं नाही. म्हणून म्हटलं आपण या चांगल्या दिवसाची सुरुवात एका चांगल्या गोष्टीने करूया. आणि दोन हजार पंचवीस पण संपत आलं. दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला खूप सारे काय काय विचार करून ठेवले होते की हे करायचं ते करायचं, पण त्यामध्ये ऑलमोस्ट झालेच नाही. पण आता बघूया नवीन काय आपण विचार करतोय दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला. आता एकच महिना राहिलाय. मी स्वतःला आता फ्रंट कॅमेऱ्यामध्ये बघितला आणि असं वाटतं की आंघोळ नाही गेले, कारण केसांची पूर्ण वाट लागली, केस वाढलीत ॲक्च्युली खूप जास्त. सो आता मला थोडीशी ट्रिम करायची आहे ती. तर मी विचार केला होता की बड्डेच्या अगोदरच जाईन, पण कसलं काय टाईमच नाही भेटत आहे. म्हणून आता मी इथून इस्कॉनमधून दर्शन घेऊन मी डायरेक्ट जाईन उलव्याला. उलव्यावरनं मला एक माझं ते एक्सपिरियन्स लेटर कलेक्ट करायचं आहे आणि तिकडेच केस कट करेन आणि घरी जाईन. असं दिवसभर सुट्टीच आहे, संध्याकाळचे काही प्लॅन्स वगैरे नाही आहेत, मित्र वगैरे करतील तेवढेच. सो बघूया संध्याकाळ पण काय काय घडतंय, या ब्लॉगमध्ये सर्व दाखवतो. इथं सकाळ सकाळ वॉकला यायला खूप छान आहे. तिकडे समोर पण कोणतरी व्यायाम करतंय आणि एक्सरसाइजला लोक येत असतात तिकडे बरीच. बाजूला रोड आहे आणि वाईब आहे इकडे, वाईब आहे, काय पण बोला तुम्ही. सो हळूहळू हळूहळू चालत मी सेंट्रल पार्क जवळ पोहोचलोय आणि हा एरिया ना खूप भारी आहे. इकडचं मेंटेनन्स वगैरे खूप छान केलंय. त्यात सकाळचं वातावरण आणि आजूबाजूला ग्रीनरी आहे, मस्त वाटतंय. हलकीशी सनलाईट येते आणि या सकाळच्या सूर्यप्रकाशामध्ये आपण नक्कीच बाहेर आला पाहिजे. मी तुम्हाला ज्ञान देतोय, मी पण स्वतः कधी येत नाही. सो आता मी पण एक ठरवलंय की बाबा आता आपण सकाळी रोज लवकर उठूया. पहिले जिमला गेलेलो मी, काय जास्त नाही गेलो, पण आता जिम थोड्या दिवसात मी लावीन. पण त्याच्या अगोदर रोज सकाळी लवकर उठून बाहेर थोडंसं चालायला जायचा प्रयत्न करीन. बघूया ते तरी होतंय का नवीन वर्षामध्ये. सो मला आता एंट्रन्स दिसली आहे इस्कॉन मंदिराची. तर मंदिराचं नाव आहे श्री श्री राधा मनमोहनजी मंदिर.
आणि आशिया खंडातलं सगळ्यात मोठं जो दुसरं मंदिर आहे इस्कॉनचं. सो खूप जेव्हा ओपन झालं होतं तेव्हा खूप जास्त गर्दी असायची, आता पण गर्दी आहे. मी वीकडेला आलोय त्याच्यामुळे एवढी भेटणार नाही मला. गाड्या तर लागल्यात बाहेर. आता आत जातो आणि आतलं तुम्हाला दाखवतो. ॲक्च्युली मी एक्झिट जवळ आलेलो मंदिराच्या. एंट्री असं जाऊन पुढे मग पुन्हा आत घुसून एंट्री आहे. मला वाटलं का इथूनच एंट्री आहे, कारण फोटो व्हिडिओमध्ये मला अशीच कमान दिसली होती एंट्रीची. सो अजून आपल्याला खूप चालायचं आहे, एवढं चालायचं आहे अजून. सो बघूया, गाई वगैरे बघा इथं मस्त वाटतं एकदम. दीपेश भोईरला आज खूप जास्त चालायला लागेल असं वाटतंय. का? कारण मी आता पुन्हा इकडे आलो तर पुन्हा तिकडे मला एकाने सांगितलं की तुला फिरून जावं लागेल. म्हणजे मी जिथून आलोय तिथूनच मला जायचं आहे. त्याच्यात थोडं पुढं एंट्री नंबर गेट आहे. I guess दोन दोन नंबर एंट्रीमधून जायचं आहे मला. सो इकडे मी आता बॅग ठेवली आहे आणि आता पुढे आपल्याला इथं हात धुण्यासाठी वगैरे पाणी आहे. तर इथं आपण अच्छा, पाणीच नाही आहे नळाला, दुसऱ्या नळाला आहे का बघूया. एकदम एकदम हलकं हलकं पाणी आहे. थोडंसं पायानं पण घेतोय. कसलं भव्य मंदिर दिसतंय, एवढं मोठं मंदिर मी आजपर्यंत कधी बघितलं नाही. आणि भारी एकदम. आतमध्ये जाऊन बघूया कसं आहे. खूप जास्त एक्सायटेड आहे मी. मस्त एकदम आर्किटेक्चर वगैरे, modern architecture, Indian modern architecture. So आता मी मंदिरात चाललोय. नक्की एंट्रन्स कुठून आहे ते कळत नाही मला. अच्छा वरती माझं दर्शन वगैरे करून झालंय. अजिबात गर्दी नाही आहे. सकाळी जर तुम्ही लवकर आलात तर छान दर्शन होतं एकदम. जवळपास अर्धा तासभर बसलो होतो मी आतमध्ये, पण छान वाटलं. सकाळ सकाळ दिवसाची सुरुवात एकदम चांगली झाली. आणि आता गर्दी व्हायला सुरुवात झाली आहे. तरी आज वीकडे आहे म्हणून जास्त गर्दी नसेल. वीकेंडला खूप जास्त असते, कारण जेव्हा ओपनिंग झाली होती तेव्हाच मरणाचं क्राऊड होतं, म्हणजे आतमध्ये उभं राहायला सुद्धा जागा नव्हती, एवढी गर्दी असायची. पण तेव्हा नाही आलो मी. सो आत्ता येतोय आणि तुम्ही पण नक्की या इकडे. सो आता मी चाललो उलव्याला. सो आता नाश्ता करून घेतो आधी, मग नंतर निघू उलव्याकडे.
काय भारी वाटलं दर्शन घेऊन. आपल्या आशिया खंडातलं सेकंड नंबरचं मंदिर आहे, सगळ्यात मोठं. आणि आतमध्ये मी व्हिडिओ वगैरे काही घेतला नाही, कारण तिथे लिहिलं होतं की अलाउड नाही आहे. तरी पण बरीच जण फोटो काढत होती, म्हणून मी पण छोट्याशा क्लिप काढली आहे. आणि बऱ्याच जणांचे कॉल मेसेजेस येत आहेत, सगळ्यांना thank you पुन्हा एकदा बोलतोय. घरी गेलो सगळ्यांना आरामात रिप्लाय देईन. सध्या माझं काम आहे ते अगोदर करून घेतो. मेंदूवडा खाऊन झाला, आता समोसा पाव खातोय. पोट नाही भरला त्याच्यामध्ये. सो घरून फोन आला होता लवकर ये करून, खाऊन जातोय लवकर. उलव्याला येऊन धडकलोय मी. हातामध्ये एवढी जाड, एवढी वजनदार पॉवर बँक आहे. आयफोनचा प्रॉब्लेम तुम्हाला माहिती आहे. आता पहिले स्टोरेजचा व्हायचा, मला आता बॅटरीचा व्हायला लागलाय. स्वतः आमच्या डॉक्टरांना डायरेक्ट सरप्राईज देतो, त्यांना माहिती नाही मी इकडे आलोय, त्यांना माहिती पण नाही की माझा बर्थडे आहे म्हणून. गेल्या वर्षी त्यांना आठवण होती कारण मी जॉबला होतो, आता जॉबला नाही म्हणून त्यांना आठवण नाही आहे. त्याच्यानंतर जाईन मेडिकलमध्ये ऋषिकेशच्या, तिथून मग लेटर कलेक्ट करीन. सर असे एकदम खुर्चीवर बसलेले आहेत, एकदम असे शर्ट बिर्ट हाताची बटणं वगैरे लावून, असे कधी बसत नाही ते. काय बोलता, बरे आहेत ना?
काय बोलतो दीपेश?
हात का मिळवला?
Miss you, miss you.
अच्छा, मिस you to. आज पावडर बिवडर लावले, फाउंडेशन वगैरे लावलंय काय?
नाही बे, पावडर लावले.
गोरे दिसतंय.
मग आहे ग इथं. आज आज कसं काय पण भेट अचानक?
असं चालू लेटर घ्यायला.
हा.
इकडे पेनचा जुगाड चालू आहे. आणि आताच केस माझी कापून झाली. सर कशी वाटली तुम्हाला केस कापलेली? तुमची नाही माझी विचारली.
माझे हो हो एकदम पानसट.
सो या माणसाला माझा बर्थडे लक्षात नव्हता. गेल्या वर्षी मला रात्री बारा वाजता फोन आलेला आणि या वर्षी मी फोनची वाट बघतोय पण फोनच नाही आला. आता त्यांचं लग्न झालं ना, गेल्या वर्षी लग्न होतं. जाऊन दे, आपण आता सर विसरले.
अं, विसरलोय मी. <laughs>
आता जो जॉब सोडलाय ना तर आपण सर विसरलेत. आईचे दोन फोन येऊन गेले, जेवायचा पण आम्हाला भूक लागली. आता एक वाजला इथं, मला लवकर जायचं होतं अकरा वाजता.
काहीतरी फॉल्ट आहे.
काय नाही फॉल्ट, तुमच्यातच फॉल्ट आहे काहीतरी.
हा. हड्डी बाहेर निघाली तुझी इकडून. वीक झाला रे, बारीक झाला बे तू, खूप बारीक झाला बाबा.
नाही ते काय माहितीये का, मला सगळ्यांचे बर्थडे लक्षात असतात, पाठ असतात, पण अर्धे लोकांना नसतात, तर काय बोलणार.
लगेच ठीक आहे, असू दे.
म्हणजे आम्ही बर्थडेच्या दिवशी त्यांना thank you thank you.
Happy happy birthday, happy birthday परत हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे.
बर्थडेच्या दिवशी आम्ही बर्थडेच्या दिवशी
अरे हॅपी बर्थडे तुला परत एकदा. अरे असू दे रे, हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे.
बर्थडेच्या दिवशी आम्ही त्या आम्ही लोकांना उलव्याला भेटायला येतो, पण लोक फक्त चेक करतात पेशंट, त्यांना काय आठवणी नाहीत, काय नाहीत, कॉल वगैरे काय.
ए लगेच स्टेटस ठेवला आता.
आता स्टेटस दुपार झाली, अर्धा दिवस संपला.
नाही, तुझा फोटो काढून ठेव आपण. अच्छा. लय पानसट येतात तुझ्या मोबाईल मध्ये काढ फोटो.
मला सर बोलतात की केस कापल्यासारखे वाटत नाहीत. ऍक्च्युली मध्ये नाही वाटत, पण वाढवायचे आहेत बोलल्यावर थोडीशी स्ट्रीम करायला लागतात. जे स्प्लिट एंड्स असतात ते थोडेसे कट करावे लागतात, मग ती वाढतात हळूहळू हळू करून. तरी मी आता एक दोन तीन महिने झाले असतील केस म्हणजे पूर्ण कट नाही केलीत, फक्त थोडं थोडंसं शेप देत चाललोय. पण ठीक आहे, आता ऊन खूप लागतंय, लय ऊन आहे. जाऊया घरी मस्तपैकी बांगडा मच्छी आणि झोपीन जरासा, मला जाम झोप आलेली केस कापताना. आणि मग संध्याकाळी आपण जाऊया. आणि मला जाऊन अरे यार झोपायला वेळच नाही, एडिट करायची व्हिडिओ मला. एकविरेला गेलेलो त्या ब्लॉग, तो ब्लॉग, सो तो पण तुम्ही नक्की बघा, बघितला असेल आता ऑलमोस्ट. तर मी आता घरी आलोय आणि साडेतीन वाजले. आंघोळ वगैरे केली कारण केस कापली होती. सनलाईट एकदम परफेक्ट पडते आणि पाहुणा पण आलाय जो की प्रोग्राम असल्यावरच येतो. सो इथं जेवायला घेतलाय मी आणि जेवणामध्ये आहे बांगडा फ्राय केलेला, तो पण रव्यामध्ये, कालवण आणि भाकरी. सो संध्याकाळी पण आता बघूया, बाहेर आपल्याला जायचं आहे. ही खाते आई इकडे काय काय खातस?
शिंगाडे.
शिंगाडे, जे पाण्यातच भेटतात, उकडायचे, एकदम मस्त लागतात.
थंडीतच जास्त भेटतात.
चला जेवूया. तर आता मला थोड्या वेळापूर्वी प्रदीपचा आणि पुष्पाचा कॉल येऊन गेलाय, तर ती लोक येत आहेत केक घेऊन. सो एका तासासाठी, कारण पुष्पा सुटेल म्हणजे इथं पोचेल बरोबर सात वाजता आणि प्रदीप पण येणार आहे सोबत. आठ वाजता मला जायचं आहे बाहेर मित्रांसोबत. त्यात मृण्मयीचा पण मेसेज आला होता की ती पण येणार आहे. या साईडला मी चिकन पकोड्यांचा बॅटर मिक्स करून ठेवलाय. सो आपला चिकन गॅसचा अवतार इग्नोर करा ते सगळं. सो गाईज आम्ही आता इथून केक घेतलाय द्रोणागिरीमध्ये, कारण न्हावा शेवा स्टेशनला तर कुछ नहीं मिला था.
कुत्ता भी नहीं था.
हाँ, कुत्ता भी नहीं था. ये प्रदीप और ये आने वाली थी, लेकिन प्रदीप का कोई आता पता ही नहीं है. हाँ, अजून तिकडे
मेरे फ्रेंड ऐसे लोग हैं जो लड़की को अकेला छोड़ दिया, लेकिन मेरे पास था पेपर स्प्रे, कोई आता था ना मार देती थी मैं.
पेपर स्प्रे वगैरे घेऊन फिरते. आता इकडे केक घे, तिला बोललो नको म्हणून, तर ती बोलते असू दे. आणि तिकडे पण खोळंबा झालाय सगळा, कारण ही लोक इकडे आलीत. त्या लोकांना सगळ्यांना बोललो, सर्वेश लोकांना, की घरी या,
याच्यासाठी आम्ही सरप्राईज दोघी जणी आलो, सरप्राईज पॅकेज मृण्मयी आणि सेजल.
कोणासोबत कशाला जायला पाहिजे?
हॅपी बर्थडे दीपेश.
तुला आणि मी तेवढा वेळ परत थांबू घरी गेलो तर परत मग यायला प्रॉब्लेम होईल.
वाढदिवसाची Thank you.
नाही, तो मी जो ठेवलाय गाणं इंस्टाग्रामवर, थांब गाणं लावते, तो गाणं लावते.
हा या या डेंजर. हा तो दाखवतो दाखव.
केस वगैरे कटिंग कट केल्या आठपर्यंत निघू, आठपर्यंत निघून मी सगळ्यांना घेऊन चार फाट्यावर भेटेल.
दीपू का बर्थडे मनाओ.
कुठनं गाणी शोधून काढलीत काय माहिती. सो पावणे आठ झाले.
जाणारच नाही.
पुष्पा डायरेक्ट कामावरून आली आहे आणि सेजल इथं बसली आहे.
अरे पण कशाला तुला यायला पाहिजे?
कोणाशी बोलते Sejal?
She is busy business talks.
Always
Video
नीट जरा दीपू, नीट.
जैसे रक्षाबंधन में बैठते वैसे ही ना.
भाग भागडी के भाग भागडी के
ये पूरा चावल खा जाए.
भाग भागडी के.
चावल नहीं है वो, शक्कर है.
सेजल, सेजल तांदूळ भरव
हम्म, सर पे. हाँ, चिड़िया का घोंसला बन गया.
आणि अ, साखर हे कर आणि तांदूळ भरव.
ठीक है, ऐसे क्यों बैठा है एकदम?
ऐसे ही बैठते हैं ना.
नहीं, ऐसे लग रहा है तो कुछ ऐसे बैठा है, एकदम फ्रीडम से बैठना.
फ्रीडम ने थोडासा टेन्शन.
हा मिनिटं म्हणजे माझ्या अंगावर यायला.
दीपेश तू, अरे नाही थांब.
इसलिए लाइटर रहता है, लाइटर ना हाथ पे नहीं लगता है.
तो पानी है, चावल ही चावल.
गैस पे चला के लेके आओ.
नाही नाही. Happy birthday to you, happy birthday dear Deepesh, happy birthday to you.
Happy birthday to you.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दीपू
फोटो काढायला पाहिजे.
ए, कितना देर चल रहा है.
तुला, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
अरे
ओए देखना.
अजून चालू आहे. गरम बिरम करू, मेल्ट मेल्ट करून देऊ.
ये करता है इसमें काफी टाइम से चालू है.
हाँ देखो ना.
दीपेश गुब्बस.
इज्जत से लेना, इतना मत लेना. हाँ, तूने पिछली बार मुझे भी इतना बड़ा खिलाया था.
गप्प बस.
हे कापते दीपू.
हात करताय ना तुझे.
हा
हा, असं म्हटलं हात
हसते तो.
ए बहुत हो गया भाई, रख दे अभी.
कर. ये उचलू.
ना. सॉरी, चोवीस.
मृण्मयी आणि सेजल अ, एवढा केक घेऊन आल्या आणि आपला छान असा सेलिब्रेट केला बर्थडे, त्यासाठी त्या दोघींचं मनपूर्वक धन्यवाद.
अरे, टायमात टाइम काढून आले अभ्यास सोडून.
कसला अभ्यास?
माझा
हा पंचवीस वर्षाचा घोडा झालाय.
हिला हिला एकशे चौऱ्याहत्तर रुपयाची गोळी लागते
चोवीस ना.
कितने साल को हुआ दीपेश तू?
मायग्रेनची. सो ती तिला डोकं दुखत असताना तरी पण ती आली.
पंचवीस.
पंचवीस
बघा, आम्ही एवढा मायग्रेनचा दुखत असताना डोकं पण आले.
तरी पण आली ती.
यार का त्याला सांगू नका.
काय नॉर्मल आहे मायग्रेन.
काय आहे त्याच्यामध्ये?
फिर भी
मायग्रेन कुठला असा आजार नाही, गुपित आजार.
हे पाहिजे ते तांदूळ नाही काढले, नाही ते हे.
सो गाईज, मृण्मयी आणि सेजल आताच गेलेत. Thank you त्यांचं दोघींचं पण. आणि पुष्पा आणि प्रदीप इकडे या आतमध्ये फ्रेममध्ये. ती बघ, ती पाठी आंध्रा.
मेरी
ही दोघं जण आलीत अं, एवढ्या लांबून, हा नेरूळवरनं आणि ही उलव्यावरून, डायरेक्ट कामावरून अंधेरीवरून.
ये इतनी छोटी है बेचारी, समझ सकता हूँ.
तर अं, गेल्याच्या गेल्या वर्षी पण आलेले, गेल्या वर्षी त्यांना टाइम नाही भेटला, त्याच्या अगोदर आलेले.
हम लोग चार साल से साथ में हैं।
ए पिछले साल कहा आई तू तू
तीन साल से. ए, फोटो है ना.
उसके पहले वाले साल आई थी.
प्रदीप, ये खाऊन घे, त्यांना आणते दुसरं.
जाऊ दे आपण अं, स- बाकी
ए, मैं हंसल आती हूँ, हाँ, झूठ नहीं.
ए पुष्पा, ये काढ बाबा.
<laughs> किसी से डरती नहीं हूँ.
प्रदीप तू वस्तीला राहा, तिला कामाला जायचं आहे, पण तू राहा. ठीक आहे, तू सकाळी जा.
एक वीरेसा दर्शन करके भाई के लिए प्रसाद लेके आया मैं.
पागल, कैमरा चालू है,
हम्म, एकवीरा आई,
और एक
क्यों चालू किया है तू?
एकवीरा आई.
वीरा आई
हम्म, सक
खालती आहे.
फर्स्ट टाइम था मेरे लाइफ का, तो पहली बार मैं गया, बहुत अच्छा लगा.
अच्छा, कोणासोबत गेला होतास? कोणासोबत गेला होतास?
मी मी डॉक्टर आणि फ्रेंडमध्ये मज़ा आया. मतलब उधर दर्शन करने के बाद जो अंदर से एनर्जी आई ना.
Good vibe.
गर्दी थी क्या उधर?
नहीं, गर्दी तो नहीं थी, बहुत अच्छे से दर्शन मिला. ऊपर चढ़ा, एक मिनट भी नहीं लगा अंदर जाने में.
अय्या.
अय्यो. चला, सगळेजण आता घरी आलेले आहेत. जबरदस्त. त्यांना मी त्यांना मी बोलवलं घरी. अं, गणेश पण आलाय डायरेक्ट पुण्यावरनं थेट. तर बघूया केक कसा आहे, वाट लावली आहे का चांगलं चांगलं आहे, चांगलाच असणार आहे, मला माहिती तेवढं, मला कॉन्फिडन्स आहे. हॅपी हॅपी बर्थडेचा वाय दिसलाय मला त्याच्यावर.
पहिल्यांदा काढतोय केक.
ओ कडक. तुम्हाला काय झालं दोघांना?
माझं दुखते डोकं
आणि ह्याला काय झालं?
मी मी आता आलोय पनवेल वरून.
मरणाचा, बोललो तरी डोकं दुखते. बाबा, तर तुझ्यावर तुझ्या तुझ्या
तुझा पगार चांगला कर आता.
यांचा जॉब सोडायच्या गोष्टी चालल्या तिकडं. बर्थडेला आले आणि जॉब सोडतात.
सोडला सोडला.
आम्ही सोडला बाबा.
सोडला हा, श्रद्धाने सोडला पाणी. ओम बट्स मी पण सोडणार आहे एका महिन्यात.
आपण
का निघली हवा?
पागल, तेरा वीडियो में बोल रहा है तू.
निघले हवा.
तो होय ना, तो उद्याच कारण नको येऊच, एक महिना तरी कशाला येतो. नाही, तो नाही बघणार व्हिडिओ.
का नाही माहिती.
आम्ही पाठवू.
हा.
आम्ही पाठवू तिथं मेडिकल मधून. नाही बघ काय बोलतोय.
एवढ्या शिवाय देते तुला.
हे चला घे ना कापून.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear D J. Happy birthday to you.
हा, आता सर्व चाळीस सगळी तिकडे कापली आणि लगेच
आई.
हाँ, खा के बोल रहा आई.
उभा राहा. ताट बस, ताट बस.
एवढा काय जरासं खा. आता रिझल्ट तुला तर इंगोले का आठवलंय?
ए, तू काय, तू भरवणार ना.
तुला काय इथं आठवली?
अरे मी तेच तुला इंगोले.
हाँ, बस हो गया बेचारे को, तभी खिलाया डोल.
हा बिंदास. काय काय जरासं.
सीधी पे.
हे माझं नाही काढलंय.
काढले.
ए काढला यायला आहेस का?
कुठं हे बघ, कुठं?
बस चल काढतो.
मी पाव किलो केक खाल्ला होता आता.
शुक्रवारी.
शुक्रवारी कशाला?
हा वा, आज आज जाऊ आणि लगेच उद्या येऊ.
Bye bye Dipesh,
Bye bye, thank you.
enjoy your day. जेवढा राहिलाय तेवढा तरी.
चला, माझा वाढदिवस आता संपन्न झालाय. चोवीस वर्ष पूर्ण झालीत मला आणि पंचवीसावं सुरू होत आहे. ज्यांनी कोणी मेसेजच्या माध्यमातून किंवा मला प्रत्यक्षात फोन करून शुभेच्छा दिल्या त्या सर्वांचा मी पुन्हा एकदा मनपूर्वक आभार मानतोय. असाच सपोर्ट करत राहा, अशाच शुभेच्छा देत राहा आणि भेटूया आपण लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. अं, फक्त माझ्या मित्रांना मला कुठे नेता नाही आलं, तर येत्या रविवारी वगैरे आपण कुठेतरी जाऊया. कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग आणि सकाळी मी जिथे गेलो होतो इस्कॉन मंदिर, ते सुद्धा कसं वाटलं ते नक्की सांगा मला. आणि लाईक करत राहा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye, take care, good night.